नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोणावळा शहरामध्ये मातंग समाजाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीची मातंग समाजाची लोणावळा शहर कार्यकारिणी शहर अध्यक्ष सोमनाथ जयसिंग बोभाटे यांच्या अध्यक्षतेखाली निवडण्यात आली. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस लोणावळा शहर जयंती महोत्सवाच्या अध्यक्षपदी माननीय श्री कृष्णा वसंत साबळे यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी लोणावळा शहरातील मातंग समाजाचे अध्यक्ष श्री सोमनाथ जयसिंग बोभाटे व कार्याध्यक्ष श्री विजय वसंत साबळे, उपाध्यक्ष विकास साठे, आनंद बोभाटे, शुभम खुडे, अशोक बोभाटे, सुधीर साबळे, एकनाथ घोरपडे, पप्पू घोरपडे, सनी घोरपडे, अनिकेत साठे, नाना रोकडे, अजिंक्य बोभाटे, रितेश बोभाटे, संदीप बोभाटे, आकाश लोंढे, अभिजित फासगे, गणेश खुडे, सुजित पवार, जय पाटोळे, विभव पाटोळे, सुमित बोभाटे, विश्रांत साठे, निलेश लांडगे, शेखर बोभाटे, अनिकेत गायकवाड, रोहित लोंढे, आदित्य फासगे, राजेश पाटोळे व नितीन जवळकर आदी समाजाचे मान्यवर उपस्थित होते. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती लोणावळा शहरातील मातंग समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. याबाबतच्या विविध अपडेट्स आणि पुढील बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.